ग्राहक जागरूक सप्ताहानिमित्त तळोद्यात ग्रंथदिंडी आणि ग्राहक जनजागृती मेळावा संपन्न. अखिल भारतीय ग्राहक पंचायत संलग्न नंदुरबार जिल्हा ग्राहक जागरूक सप्ताहानिमित्त ग्रंथदिंडी आणि ग्राहक जनजागृती मेळावा taloda येथील माळी समाज मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाआधी taloda येथील बिरसा मुंडा चौक ते माळी समाज मंगल कार्यालय पावेतो ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीत जागो ग्राहक जागोचा नारा देण्यात आला. तसेच शहरातील स्मारक चौक येथे विद्यार्थ्यांनी जागो ग्राहक जनजागृती संदर्भात पथनाट्यही सादर केले. महाराष्ट्र राज्याचे अभ्यास मंडळ आयाम अध्यक्ष तुषार झेंडे पाटील यांनी उपस्थित नागरिकांना आपले ग्राहक हक्क कायदा तसेच आपले अधिकार याबाबत सखोल मार्गदर्शन केले. तसेच अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी नंदुरबार जिल्हा ग्राहक पंचायततर्फे आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा तसेच निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्याचे बक्षीस वितरण करण्यात आले. यात प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, बाळासाहेब औटी अध्यक्ष मध्य महाराष्ट्र प्रांत, विलास जगदाळे प्रांत सहसचिव, तुषार झेंडे पाटील अभ्यास मंडळ आयाम प्रमुख, अजय सोनवणे, निसार मकराणी, ग्राहक मंचच्या जिल्हाध्यक्षा वंदना तोरवणे, डॉक्टर कीर्ती लोखंडे तालुका अध्यक्ष, प्राध्यापक DC Patil, Kailas Shende, Ulhas Magare, Bhagwan Mali, Bhika Chavan, Deepak Gosavi तसेच जिल्हा पदाधिकारी, तालुका कार्यकर्ते आणि शहरासह तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रणजित सिंग राजपूत यांनी केले, तर आभार डॉक्टर कीर्ती लोखंडे यांनी मानले. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल शिवदे, taloda, जिल्हा नंदुरबार.
मी तेलाची बॉटल आणली.
कितीला दिली?
100 रुपयाला.
ही का 90 रुपये बघ.
हो.
दुकानदाराने तुझी फसवणूक केली. अजून काय काय आणलं मावशी?
साबण आणला आहे.
तुला अजून एक साबण दिला का?
नाही.
अरे आता एक वर एक फ्री आहे बघ.
हो.
दुकानदाराने तुझी फसवणूक केली. अजून काय काय आणलं?
मैदा आणला आहे.
अरे हा मैदा तर एक्सपायर आहे बघ.
हो.
दुकानदाराने तुझी फसवणूक केली. अजून काय काय आणलं?
आणले आहे.
अरे, इथं किती किलो आणली?
1 किलो.
अरे, इथं वजनाला कमी आहे ग. दुकानदाराने तुझी फसवणूक केली.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत सुवर्ण महोत्सवामध्ये पदार्पण करत आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायतची स्थापना आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशी यांनी पुण्यामध्ये 1974ला 6 सप्टेंबर 1974ला केली. बघता बघता या देशातील एक राज्य, तालुका किंवा जिल्हा राहिला नाही का त्या ठिकाणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतची शाखा नाही. ग्राहक पंचायतच्या अथक परिश्रमातून 24 डिसेंबर 1986ला ग्राहक संरक्षण कायदा हा पारित झाला आणि खऱ्या अर्थाने ह्या देशातील तमाम नागरिक हा राजा झाला. तो दिवस म्हणजे 24 डिसेंबर 1986. आणि 24 डिसेंबर 1986ला ग्राहक संरक्षण कायदा पारित झाला म्हणून भारतभर 24 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. आताही यावर्षी देखील 24 डिसेंबरच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्रात, भारतामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये शासन हे ग्राहक पंचायतच्या माध्यमातून ग्राहक पंधरवाडा आणि त्यानिमित्ताने राष्ट्रीय ग्राहक दिनाचे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. आजही आज या ठिकाणी सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी सुवर्ण महोत्सवाचा शुभारंभ नंदुरबार जिल्ह्यामध्ये झाला आहे. आणि आज जी काही या ठिकाणी ग्राहक दिंडीचा शुभारंभ या taloda तालुक्यातून झाला आहे आणि हा taloda तालुक्याची दिंडी आज सुरू झालेली आहे. ही आज नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये ही दिंडी जाणार आहे. खरोखर खऱ्या अर्थाने या तालुक्यातील असणारे नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षा वंदनाताई तोरावणे असेल, त्यांच्याबरोबर असणारी टीम असेल, खऱ्या अर्थाने अत्यंत तन्मयतेने या ठिकाणी काम करत आहे. आणि म्हणून ही चळवळ जी आहे, आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशींनी ही चळवळ सुरू करत असताना राजकारणापासून दूर राहून खऱ्या अर्थानं मी समाजाचा देणं लागतो मानून चळवळीत काम करणारे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने उभे केले. राजकारणापासून दूर, गेल्या 50 वर्षात सरकारचा एक ग्राम देखील अनुदान न घेता ही चळवळ काम करते आहे. ही चळवळ फक्त तेल तूप तोत मिळण्यापुरती मर्यादित चळवळ नाही, तर शेतकरी, व्यापारी, श्रमिक, कष्टकरी हे 5 घटक एकत्र आल्याशिवाय देशाचा अर्थव्यवस्था चक्र गतिमान होत नाही. म्हणून या 5 घटकांना एकत्र घेऊन ही चळवळीचं काम अविरतपणे चालू आहे आणि त्याला खऱ्या अर्थाने उत्पादनात वाढ, वितरणात समानता आणि उपभोगावर संयम सांगणारी ही चळवळ या त्रिसूत्रीच्या आधारावरती ग्राहक पंचायतीचं काम चालू आहे. ग्राहक पंचायतीच्या प्रयत्नातून जो 1986ला कायदा पारित झाला, 31 कलमांचा असणारा कायद्यामध्ये काही दुरुस्त्या करून जुलै 2020 साली ग्राहक संरक्षण कायदा नव्याने अस्तित्वात आला आणि त्या माध्यमातून 160 कलमाच्या कायद्यामध्ये अंमलामध्ये बदल झाला. आणि खऱ्या अर्थानं आता जी काही ग्राहक, सर्वसामान्य ग्राहकांना ज्याला आपण ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने जी खरेदी आहे त्याच्यात अनेक विविध गोष्टींचा समावेश याच्यामध्ये केला. मध्यस्थ मीडिएटरची यामध्ये या नवीन कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. पूर्वी जिल्हा ग्राहक न्यायमंच असं नाव होतं, त्या ठिकाणी जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग, राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग, राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोग अशा पद्धतीची रचना नवीन कायद्याने करून यामध्ये खऱ्या अर्थानं या कायद्याचा सर्वसामान्य नागरिकांनी, ग्राहकांनी उपयोग करून जर घेतला तर निश्चितपणे त्यांना न्याय मिळू शकतो.